जामा मस्जिद आणि आमखास मैदानाच्या बाजूला हे आहे महापालिकेने उभा केलेले डाॅ बाबासाहेब आंबेडकर तारांगण उद्यान. पाहूया आपण मध्ये कसं आहे. अतिशय सुंदर अशी रचना, जागेचा योग्य वापर पाहू शकता. ही हिरवळ, छान छान फुलांची ही रोपे लावलेली आहे. आणि हे पहा सुंदर रेखाटलेले दृश्य, हे ग्रह तारे, ॲस्ट्रॉनॉट. आणि आपण आता एंट्री करतो इथे. तर या बाजूला आहे हे हिरवळ, इथे आपल्याला एंट्री तिकीट आहे. आणि पाहू शकतो दोन्ही बाजूला ही मुलांसाठी छान बसवलेली खेळणी आहे, हे पाहू शकता. आणि भिंतीवर सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारचे ग्रह तारे रेखाटलेले आहेत, हे पाहू शकतो आपण. या ठिकाणी आहे तारांगण की ज्या ठिकाणी आपण सर्व प्रकारच्या ग्रहतारे या प्रेक्षागृहामध्ये पाहू शकतो. ही पहा अतिशय चांगली स्वच्छता या ठिकाणी सुरू आहे, हे कर्मचारी काम करत आहेत. भिंतीवर सुंदर अशी चित्र रेखाटलेली आहेत, छान हिरवळ आणि फुलांची झाडं, मुलांसाठी छान छान खेळणी आपण पाहू शकतो. पहा, म्हणजे या ठिकाणी फक्त ग्रहतारेच नाही तर बाकी गोष्टीचा पण या ठिकाणी सुंदर असा मिलाप, मुलांसाठी अतिशय करमणुकीचं असं ठिकाण म्हणू शकतो. हे पहा, आता या भागामध्ये थोडंसं पुनर्निर्माण वगैरे चालू आहे आणखी, हे पाहू शकतो आपण. इथून असा एक्झिट आहे. आणि हे पहा खूप मोठ्या आकारामध्ये सुंदर अशी रचना या Planetariumची, या तारांगणची केलेली दिसत आहे.